मित्रांनो, ब्लडप्रेशरचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी कोणती महत्त्वपूर्ण काळजी घ्यावी याविषयीची इम्पॉर्टंट माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्हाला जर ब्लडप्रेशरचा त्रास असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही दररोज सकाळी अर्धा तास व्यायाम हा नियमितपणे करायला हवा. सोबतच तुम्ही जास्तीत जास्त चालण्याचा व्यायाम करावा आणि लक्षात ठेवा, जास्त तेलकट आणि तुपकट पदार्थांचे सेवन अजिबात करू नका. आणि जवळजवळ जर तूप आणि तेलाचे सेवन जर तुम्ही टाळलेच तर याने तर तुम्हाला खूप सारा फायदा होईल. परंतु तुम्हाला जर कधीकधी खाण्याची इच्छा होत असेल तर एकदम नॉर्मल पद्धतीने तुम्ही पदार्थ ते खावेत. परंतु जर तुम्ही हे पदार्थ टाळलेत तेलाचे आणि तुपाचे तर नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईलच. ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला सांगितलं की व्यायाम तुम्ही नक्कीच करायचा आहे. मेडिटेशन तुम्ही नक्कीच सकाळी पाच ते दहा मिनिटे करा. सकाळी वेळ नाही मिळाला तर संध्याकाळी पाच ते दहा मिनिटे मेडिटेशन करावे, याने सुद्धा फायदा होईल. आणि नक्कीच तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर चालण्याचा सुद्धा व्यायाम करायला पाहिजे. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही लक्षात ठेवा, ह्या काळजी घ्या. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.